राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात असल्यानं आज दुपारी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे बंद झाले होते. तर संध्याकाळी नंतर पुन्हा धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले. धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. धरणाचे तीन, चार, पाच, सहा क्रमांकाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले. तर बीओटीवर असणाऱ्या वीजगृहातून पंधराशे क्युसेक्स व स्वयंचलित गेटमधून पाच हजार सातशे बारा असे एकूण प्रतिसेकंद सात हजार दोनशे बारा क्युसेक्स विसर्ग भोगावती नदीपात्रात होतोय. धरणाची सात स्वयंचलित दरवाजांपैकी काल रात्री तीन स्वयंचलित दरवाजे सुरू होते, तर आज पहाटे चार वाजता चौथा संचलित दरवाजा उघडला होता. आज दुपारनंतर पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात असल्यानं दोन स्वयंचलित दरवाजे बंद झाले होते. संध्याकाळनंतर धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले. चार स्वयंचलित दरवाजातून पाच हजार सातशे बारा व खाजगी वीजगृहातून पंधराशे असे एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेक विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. यामुळं गरी पडली पूल पाण्याखाली गेला असून पिरळ राधानगरी पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. पाटबंधारे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्याकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.